प्रिय धावडावासियांनो नमस्कार. मी मनीष राजेंद्रजी श्रीवास्तव आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती आणि आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. उद्या 20 तारखेला आपल्या गावामध्ये धावडा ग्रामवासियांच्या विविध अडचणी संदर्भामध्ये शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार होते, परंतु पोलीस प्रशासन त्याच बरोबर गटविकास अधिकारी साहेब व कार्यकारी अभियंता सार्वजनिक महावितरण यांच्या वतीनं लेखी स्वरूपामध्ये विनंती करण्यात आली की या गावाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्हाला थोडा वेळ द्या. महावितरणकडून 4 दिवसाची मोहलत मागण्यात आली की आम्ही 4 दिवसामध्ये या ठिकाणी धावडा गावठाण स्वतंत्र करण्याचं काम करू. त्याचबरोबर गटविकास अधिकारी साहेबांकडून विनंती करण्यात आली की काही कामं हे मंजूर झालेले आहे, त्याला तांत्रिक मान्यता येणं गरजेची आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही थोडा वेळ द्या. तर आज या ठिकाणी आपल्या सर्वांना साक्षी मानून मी या आंदोलनाच्या संदर्भामध्ये 2 ऑक्टोंबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत या गावाच्या अडचणी तात्काळ सोडवण्यात याव. ग्रामपंचायतने या गावाच्या ज्या ग्रामस्थ बांधवांच्या मागण्या आहेत त्या तात्काळ सोडवाव्या, अन्यथा 3 ऑक्टोंबर रोजी सकाळी 8 वाजता याच धावड्याच्या बस स्टँडवर ते शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ग्रामपंचायतची राहील.
उद्याचे आंदोलन 20 तारखेचं त्याचं काय झालं, काय उद्याचं काय?
उद्याचं आंदोलन माननीय कार्यकारी अभियंता महावितरण, त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी पंचायत समिती भोकरदन या आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मानेसाहेब पोलीस स्टेशन पारध यांच्या विनंतीला मान देऊन यांना आणखीन अवधी आणि वेळ देण्यासाठी म्हणून 3 ऑक्टोंबरपर्यंत स्थगित करण्यात आलेलं आहे.
उद्याचा बंदच आहे का 20 तारखेचा? मग
उद्याचं आंदोलन होणार नाही, परंतु जर 2 ऑक्टोंबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत या गावाच्या अडचणी 8 मुद्द्यावर ते जर काम झालं नाही आणि गावठाण स्वतंत्र करण्यासाठी महावितरणकडून तात्काळ कारवाई करण्यात आली नाही, या धावडा गाववासियांना 24 तास लाईन देण्याची व्यवस्था करण्यात आली नाही, तर 3 तारखेला आंदोलन करण्यात येईल. सकाळी 8 वाजता याच बसस्टँडवर हे आंदोलन करण्यात येईल. मी धावडावासियांची नम्रपणे म्हणजे माफी मागतो की आम्ही उद्याच्या ऐवजी 3 तारखेला हा रस्ता रोको करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जय महाराष्ट्र.